नमस्कार बातमी आहे सोलापुरातून सोलापूर महापालिकेसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला या प्रसंगी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद देखील साधला आधी दोन आमदार होते नंतर चार आमदार झाले आता पालकमंत्री देखील सोबत आहेत असं सुभाष देशमुख यांनी म्हटलं आहे नेमकं काय म्हटलंय सुभाष बापूंनी पाहूयात मतदान केलेलं आहे डावे मोठमोठे होत आहेत मतदान झालेला आहे प्रत्येक उमेदवार हा आत्मविश्वासानं लढत असतो प्रत्येक पक्षाला वाटतं की आमची महापालिकेवरती सत्ता यावी त्याच्यामुळं प्रत्येकाचे दावे राहणार आहेत की महापालिकेवरती आमची सत्ता येणार प्रत्येक अपक्ष सुद्धा वाटतं की आम्ही निवडून येणार आणि अपेक्षांना किंवा मोठी असती अपेक्षा असती आशा असती त्याच्यामुळे त्यांना स्वाभाविक आहे त्याचा स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की करतं आहे पण मला असं वाटतं की आज मतदान मतदार हे मतदान करणार आहे ते त्यांच्या सत्सगी बुद्धीला स्मरून ते मतदान करणार आहे आणि जो रिझल्ट येणार आहे तो सगळ्यांनी उद्या स्वीकारायचा भाजपचे आपण आमदार आहात भाजपचे नेते आहात काय वाटत आता देशात सत्ता आहे राज्यात सत्ता आहे महापालिकेत किती जागा येतील अंदाज बापू अंदाज नाही सांगता येणार पण येतो चांगले गेल्या वेळी तुम्ही सत्ता आणली तुम्ही म्हणून यावेळेचा अंदाज किती जाईल मागच्या वेळेस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास एकोणपन्नास अठ्ठेचाळीस एकोणपन्नास जवळपास भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले होते त्यावेळेस फक्त दोन आमदार होते आता तीन आमदार असल्यामुळं जास्त येतील अशा आशा आहे आणि ज्या पद्धतीने आपले महायुतीतले सहकारीच आपले विरोधात आहेत कसं बघताय काय त्या एकत्रित युती झाली असेल तर फायदा झाला असता अजून तेवढं ज्ञान मला नाही वर्षे एवढं कळत नाही स्थानिक ते आपली ठरलं त्याला आपण काय करणार वरिष्ठ पालकमंत्र्या याबद्दलची नाराजी आहे ती समोर येते काय माहिती नाही अंदाज करणं मला राजकारणात फार कळत नसल्यामुळं अंदाज येत नाही मी सरळ माणूस आहे काम करणारा माणूस आहे अनेक वर्षापासून गरिबांच्यासाठी काम करतो आहे भविष्यातही करत राहणार आहे मी वारंवार म्हणतो मला ओरिजिनल राजकारणी नाही मी आणि त्याच्यामुळं मला राजकारणाचं मत नाही मला त्यातलं कळत नाही वरिष्ठ काही निर्णय घेतात आणि त्यांच्या दृष्टीनं तो बरोबर असतो बापूंचा इथला सोलापूर महापालिकेतला भाजपच्या किती जागा येतील हा अंदाज या यावेळेला नाही मला अंदाज करायची सवय नाही मला काम करायची सवय नाही ज्या पद्धतीने प्रचारापासून तुम्ही लांब असला तरी तुमचा अभ्यास दांड काय मला असं वाटतं की आपल्याला वाटतं मी फक्त मीडियासमोर कधी येत नाही म्हणून मी प्रचारात नाही हे चुकीचं आहे माझ्या माझ्या पद्धतीने माझं माझं काम चालू असतं